एकदा स्वातंत्र्य लढ्याच्या वेळी गांधीजींना बोलावलं होतं. एका रेल्वे स्टेशनवर गेले, गांधीजी येणार होते म्हणून बरीच गर्दी झाली होती. त्या गर्दीला पाहून इंग्रज सरकार थोडं व्हायबल झालं आणि त्यांनी गांधीजी को बताया की आप मत यहाँ मत आना, यहाँ भीड़ हो जाती है. तर गांधीजी म्हटले, मैं आपके लिए नहीं आया, मैं मेरे लोगों के लिए आया. हा किस्सा मी व्हिडिओ माझा बंद होता म्हणून तो गिरवला आहे की अनेक समाजातील सज्जन लोक, सुशिक्षित लोक रोज सैनिक समाज पार्टीच्या व्हिडिओची वाट पाहतात, त्यासाठी हा व्हिडिओ बनवला जातो. 2-4 दिवस माझा मोबाईल खराब झाल्यामुळे तो बनवता आला नाही, म्हणून चाहत्यांचे किंवा अपेक्षा ठेवणाऱ्यांचे मी पहिल्यांदा माफी मागतो. आता जे चाहते आहेत ते थेट संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे देशात पसरलेले आहेत, त्यांच्यासाठी आजचं नियोजन सांगतो की सैनिक समाज पार्टीचं सरकार कसं असेल. आता हे डिक्लेअर याच्यासाठी करायचं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये त्याचा उपयोग होणार आहे, वापर होणार आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं सरकार हे असं असेल की सर्वांगी परिपूर्ण असलेला मुख्यमंत्री होणार आहे, शिक्षणात परिपूर्ण असलेला मुख्यमंत्री होणार आहे, IAS officer असलेला होणार आहे, डिफेन्सचं ज्ञान असणारा होणार आहे आणि समाजहिताचं समाजसेवक, महान समाजसेवकाची डिग्री घेतलेला मुख्यमंत्री होणार आहे. दुसरी गोष्ट, गृहमंत्री. गृहमंत्रीसुद्धा असा माणूस नेमला जाणार आहे की तो IPS झालेला असेल किंवा फौजमधला अधिकारी असेल, माजी सैनिक असेल आणि धैर्यवान नागरिक असेल, नॉन करप्टेड, तो मुख्यमंत्री गृहमंत्री होणार आहे. कृषी मंत्री कृषी तज्ज्ञ, MSc agri किंवा कृषी खात्यामध्ये त्यांनी बरेच संशोधन केलेलं आहे, PhD मिळवलेलं आहे, असा कृषी मंत्री होणार आहे. अर्थमंत्री, सर्वात महत्त्वाचं खातं अर्थमंत्री, फक्त अर्थतज्ञ, MA किंवा त्या क्षेत्रातला अर्थतज्ञ हा अर्थमंत्री होणार आहे. खेळमंत्री खेळाडू, तज्ज्ञ खेळाडू, राष्ट्रीय लेवलवर, आंतरराष्ट्रीय लेवलवर नाव केलेला खेळाडू. याप्रमाणे प्रत्येक विभागामध्ये त्या क्षेत्रातला तज्ज्ञ माणूसच मंत्री बनवण्यात येणार आहे. आता तुम्ही म्हणाल, हे कसं होईल? हे शक्य आहे, कारण आता ज्या लोकांनी नासवलं आहे, अडाणी अल्पशिक्षित लोकांनी जे मंत्रिपद भूषवली आहेत, काही त्याच्यात चौथी पास आहे, सातवी पास आहे, पाचवी नापास आहे आणि सातवी आठवी वंश परंपरेने आहे, पैसे आहे, ब्लॅक मनी आहे, काही व्याभिचारी असतात, काही दोन दोन बायका असतात, काहीच्या ह्या लोकांना दूर करण्यासाठी समाज त्यांना मतदान करणार नाही. म्हणून हे सैनिक समाज पार्टीचं जे तज्ज्ञांचं सरकार आहे ते आणल्या जाणार आहे. आणि ह्या नियोजनामुळे महाराष्ट्रातील तमाम स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये नगरसेवक होऊ इच्छिणाऱ्या, जिल्हा परिषद होऊ इच्छिणाऱ्या उमेदवाराला सुद्धा याचा धडा मिळणार आहे की जर आपण सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेच्या आयडिओलॉजीचे नसेल तर तो आपोआप माघार घेणार आहे. कारण आत्ता पैशावाल्याला, वंशवादीवाल्यांना, करप्टेड लोकांना, गुन्हेगारांना निवडून राजकारणात येण्याचं धाक बसणार आहे. म्हणून हा सैनिक समाज पार्टीने नियोजनबद्ध कार्यक्रम केला आहे आणि हाच 8 दिवसापासून गायब गेलेल्या व्हिडिओची एक सुरुवात केली आहे आणि ती सर्व जनतेपर्यंत पोहोचवली आहे. तरच जनता ही सुखी होणार आहे आणि स्वतः स्वावलंबी होणार आहे आणि मतदानाची चोरी थांबणार आहे आणि कोणी आयऱ्या गैऱ्याला निवडून जाता येणार नाही. म्हणून हे समाजाला जागृतीचं हे पहिलं व्हिडिओ समर्पित करण्यात येत आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.